नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Nachay Ye Pori. गाण्याचं नाव आहे Nachay Ye Pori. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत नितेश बुंदे, Laxmi satvi, mahesh Umbarsada, Sakshi pagi, Kiran vartha आणि Saraswati satvi. सिंगर आहे संजना रावते आणि रोशन रावते. प्रोड्युसर आहे संजीवनी शिंदा. लिरिक्स, कॉम्पोजिशन आणि डायरेक्शन आहे संजीवनी शिंदा. मिक्स मास्टरिंग आहे RK king Rohit Khotade. Side actor आहे अनिकेत दांडेकर. व्हिडिओग्राफी आहे RB Raut आणि अनिल राऊत. डान्सर आहे रुचिता राबड, जेसिका राबड, हितेश ठाकरे आणि Umesh Lakhat. Special thanks Sandeep Shinda, Kalpana Shinda, Vaibhav Shinda, Avantika Shinda, Prakash Shinda, Kamlesh Barat, mister Parade आणि बबले शिंदा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं संजीवनी म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.